नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपल्याला एक महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहे. तो म्हणजे आपला महाराष्ट्र राज्यामधील एस एम एल जो आहे तो आपल्याला कधी मिळणार. वास्तविक पाहता एस एम एल म्हणजे काय हे पहिल्यांदा मी तुम्हाला सांगेन. ज्या पद्धतीनं आपल्याला नीटचं स्कोअर कार्ड आलं त्यावरती आपलं नाव, रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर आपल्या आईचं नाव आणि वडिलाचं नाव असं आलं. त्यानंतर आपला नीटचा स्कोअर का स्कोअर आला आणि कॅटेगरी रँक आणि त्याचबरोबर आपला ऑल इंडिया रँक आलेला आहे. वास्तविक पाहता ऑल इंडिया रँक हा आपल्याला नीटच्या स्कोअर कार्डबरोबर आलेल्यामुळे आपल्याला भारत देशामध्ये आपला कितवा क्रमांक आहे नीटच्या परीक्षा देणारामधला हा आपल्याला आपोआप कॅल्क्युलेट होऊन आलेला आहे. परंतु आपला राज्यामधील क्रमांक कितवा आहे हे सर्वांना पाहण्याची उत्सुकता लागलेली आहे. परीक्षेच्या अगोदर मार्क्स किती मिळतील असं वाटत होतं आणि आपल्याला रँक किती मिळेल यावरती बऱ्याच वेळा डिस्कशन झालं. परंतु रँक आल्यानंतर महाराष्ट्र राज्यामधील विद्यार्थ्यांची संख्या पाचशेच्या वरती किती आहे, साडेचारशेच्या वरती किती आहे, सहाशेच्या वरती किती आहे हे मात्र पाहणं फार महत्त्वाचं विद्यार्थ्यांसाठी राहतं. त्यामुळं आपला एस एम एल किती असू शकतो आणि आपला कॅटेगरी एस एम एल किती असू शकेल यावरती आपलं ॲडमिशन अवलंबून राहणार आहे. हे आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक या निमित्ताने सांगतो. आपण बऱ्याच वेळा जो रँक काढत म्हणजे महारा महाराष्ट्रातील कट ऑफ काढतो त्यावेळेस रँकचा संबंध बऱ्याच वेळा येत नाही आहे, कारण बाहेरच्या राज्यामधील किती विद्यार्थी तुमच्या पुढे किती आहेत हे आपल्याला कळत नाही आहे. परंतु संपूर्ण भारत देशामधील विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेल्याला प्रत्येकाला युनिक रँक दिला आहे. काउन्सिलिंगसाठी एक ऑल इंडिया रँक दिलेला आहे, आपला कॅटेगरी रँक दिलेला आहे. तो कॅटेगरी रँक हा तुम्हाला तुमच्या देशामधील तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्या पुढे किती विद्यार्थी आहेत हे पाहण्यासाठी त्या कॅटेगरी रँकचा तुम्हाला कधीही कुठेही उपयोग होत नाही खरं तर ऑल इंडिया रँकमधला. परंतु एस एम एलमध्ये तसं नाही. आता एस एम एल म्हणजे काय, एस म्हणजे स्टेट, एम म्हणजे मेरिट आणि एल म्हणजे list number. State merit list number म्हणजे तुम्हाला राज्यातील तुमचा कितवा क्रमांक आहे हे पाहणं फार गरजेचं असतं. आता ही कधी आपल्याला मिळतं तर ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याच्या सी ई टी सेलमार्फत महा W W W dot Maha C E T dot O R G dot in या वेबसाईटवरती ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन सर्व विद्यार्थी करता त्यावेळेस सर्वांची एक कॉमन लिस्ट येते. त्याला आपण पहिल्यांदा प्रोव्हिजनल कॉम लिस्ट असं म्हणतो, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणतो. त्यानंतर नंतर लगेच एक तासा दोन तासामध्ये आपल्याला जी काही कॉमन लिस्ट येईल ते आपलं फायनल मेरिट लिस्ट येईल, त्यामध्ये तुमच्या नावासमोर जे काही संपूर्ण येत असतं म्हणजे तुमचा सी ई टी कडे भरलेला फॉर्मचा नंबर असतो, त्याचबरोबर तुमचा रोल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, तुमचं संपूर्ण नाव, त्यानंतर तुमची कॅटेगरी कोणती आहे आणि तुमचा कॅटेगरीमधला रँक कोणता आणि इकडं जे सिरियल नंबर आहे ते सिरियल नंबरला आपण एस एम एल असं म्हणतो, म्हणजे तुमचा राज्यामधला कितवा क्रमांक आहे असं. बऱ्याच वेळा कॅटेगरी हे ऑल इंडिया कोट्यामध्ये आणि स्टेटमध्ये वेगवेगळे आहेत. समजा वरती ओपन कॅटेगरी असेल तर खाली ओपन पण कॅटेगरी असू शकते. ई डब्ल्यू एस कॅटेगरी खाली ई डब्ल्यू एस असेलच असं नाही आहे. मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये ओ ओ बी सी, त्याचबरोबर एस बी सी, त्याचबरोबर N T one two three आणि व्ही जे या सर्व कॅटेगरी ऑल इंडियामध्ये मात्र आपल्याला ओ बी सीमध्ये जाताना दिसत आहेत. त्याचबरोबर एस सी वरती पण एस सीच राहतो, एस टी खाली पण आणि वरती पण एस एस सीच राहत असतो. त्यामुळे तुमचा कॅटेगरीमधला रँक कितवा आहे आणि आपल्या महाराष्ट्रामधले सीट्स किती आहेत हे आपल्याला ज्यावेळेस आपल्या समोर येईल त्यावेळेस आपल्या सिलेक्शन कोणत्या कॉलेजमध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये होऊ शकतं का याचा संद सर्वसाधारणपणे अंदाज येऊ शकतो. परंतु हा एस एम एल आता येणारच नाही आहे, आता सगळं आपल्याकडे नाहीच आहे. ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याची रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू होईल आणि संपूर्ण संपेल, संपूर्ण रजिस्ट्रेशन संपेल आणि ज्यावेळेस एस एम एलची फायनल लिस्ट येईल त्याच्यामध्ये तुमचा जो क्रमांक असो त्याला आपण एस एम एल असं म्हणतो. पण तरीसुद्धा आपल्या रँकवरती महाराष्ट्र राज्यावरती असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार आपला कॅल्क्युलेट एस एम एल कसा करायचा हे मात्र मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो. हे जे सगळी गोष्ट आहे ते अनुभवाच्या आधारे बनवलेलं आहे. ही शंभर टक्के असं असेलच असं नाही. म्हणजे तुमच्या पुढे जर महा भारत देशामध्ये एवढे विद्यार्थी असतील तर यावेळेस एवढे असतील असं काही आपल्याकडे थंब रूल असत नाही. आता ऑल इंडिया कोट्यामध्ये जवळपास तेवीस लाख एवढ्या विद्यार्थ्यांनी जर परीक्षा दिली असेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास दोन लाख पंचेचाळीस हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे. म्हणजे याचा आपण अभ्यास करायला गेलं तर दरम्यान अकरा बारा टक्के एवढापर्यंत विद्यार्थ्यांची संख्या आहे. तर हे सर्व कॅल्क्युलेशन करण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांचा पन्नास हजाराच्या दरम्यान रँक आहे त्या विद्यार्थ्यांना अकरा पॉईंट आठने भागा, म्हणजे तुमचा जो ऑल इंडिया रँक आहे त्याला अकरा पॉईंट आठनं भागलं की तुम्हाला जो एस एम एल येईल तो तुमचा एस एम एल अंदाजे असू शकतो. आता हे मेरिटनुसार फरक पडेल. जर तुमचा पन्नास हजाराचा रँक असेल तर तुमचा जर तो तीस हजाराच्या दरम्यान असेल तर मात्र तुमचा रँक हा दहाने भागावा लागेल, लक्षात घ्या. आणि जसं जसं तुम्ही ऐंशी हजार नव्वद हजाराकडे जाल किंवा एक लाखापर्यंत जाल त्यावेळेस बारा पॉईंट दोन बारा पॉईंट तीन असं करावं लागेल. आणि जर तुमचा रँक चार लाख पाच हजार लाख असा असेल तर मात्र साडेतेरा किंवा तेरा पॉईंट चारने तुम्हाला भागावं लागेल आणि तो जो रँक येईल तो तुमचा S M L rank S M L असू शकतो. म्हणजे तुमचा जो आत्ता ऑल इंडिया रँक आहे त्यामध्ये पन्नास हजाराला असेल तर तुम्ही अकरा पॉईंट आठने भागा, तीस हजारापर्यंत असेल तर तुम्ही जवळपास अकराने भागा, तुमचा जर दहा हजाराच्या आत असेल तर तुम्ही साडेदहाने भागायला पाहिजे. आणि तुमचा रँक जर समजा ऐंशी ते नव्वद हजाराच्या आसपास असेल तर बारा पॉईंट तीनने भागायला पाहिजे आणि एक लाखाच्या वरती गेला तर बारा पॉईंट नऊ बारा पॉईंट आठ असं भागावं लागेल. आणि तुमचा जर रँक चार लाखाच्या पुढे गेला तर तेरा पॉईंट दोनने तुम्हाला भागावं लागू शकणार आहे. एकंदरीत याने डिव्हाइड केल्यानंतर जो रँक मेस तुमचा जो अंक येईल त्याला आपण राज्यातला एस एम एल असं म्हणतो. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना आपला एस एम एल टेंटेटिव्ह कसा काढता येऊ शकतो या संदर्भातली ट्रिक मी तुम्हाला सांगण्याचा या निमित्ताने जो प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना अदर स्टेटच्या ओपन काउन्सिलिंगमधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधून ॲडमिशन्स पाहिजे असतील तर आपण शंभर टक्के द्यायच्यासाठी देण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना अदर स्टेट्समध्ये अदर कंट्रीमध्ये वीस लाखापासून चाळीस लाखापर्यंत टोटल हॉस्टेल मेससहित एम बी बी एस आपल्याला इतर देशामध्ये ॲडमिशन करायचं असेल तरीसुद्धा आपल्याकडे सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही आम्हाला त्या स्वरूपामध्ये असेल तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ आणि तुमचा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.